आणखीन एक महत्त्वाची बातमी बघूया. यवतमाळमध्ये कोरोनाचा प्रसार अतिशय झपाट्यानं होतोय. वाढत्या कोरोनाला आळा बसावा म्हणून जिल्ह्यात कठोर निर्बंध लावले गेलेले आहेत. निर्बंध लावल्यानंतर सुद्धा काही नागरिक विनाकारण रस्त्यावर फिरतायत. विनाकारण फिरणाऱ्यांना शिक्षा म्हणून प्रशासनानं रहदारीच्या भागामध्ये आता कोरोना टेस्ट करायला सुरुवात केली आहे. पॉझिटिव्ह आलेल्या नागरिकांना थेट कोविड केअर सेंटरमध्ये उपचारासाठी दाखल केलं जात आहे. प्रशासनाच्या या निर्णयामुळे विनाकारण फिरणाऱ्या नागरिकांमध्ये आता दहशत निर्माण झालेली आहे. यवतमाळमध्ये विनाकारण फिरणाऱ्यांवर आता कारवाई केली जाते. याबाबतचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी भास्कर मेहरे यांनी.
यवतमाळ जिल्ह्यात कोरोनाची झपाट्याने वाढ होत आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी कडक निर्बंध लावण्यात आलेला आहे. मात्र तरी सुद्धा नागरिक जे आहे ते विनाकारण बऱ्याचशा ठिकाणी बाहेर फिरताना दिसत आहे आणि त्यामुळे आता यवतमाळ शहर पोलिसांनी या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी चौकामध्ये उभं राहून या ठिकाणी तपासणीला सुरुवात केलेली आहे. आणि एवढंच नव्हे तर जे काही समजा जे नागरिक फिरताना दिसत आहेत त्यांची या ठिकाणी आपण बघू शकता अँटीजन टेस्ट सुद्धा याच ठिकाणी केल्या जात आहे आणि टेस्टमध्ये जर पॉझिटिव्ह आलं तर त्यांना सी सी टी सीमध्ये उपचारासाठी या ठिकाणून दाखल करण्यात येत आहे. एकंदरीत परिस्थिती जी आहे अतिशय गंभीर या ठिकाणी होताना दिसत आहे आणि या संपूर्ण निर्बंधाच्या संदर्भात किंवा कारवाईच्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे यवतमाळचे तहसीलदार आहेत कुणाल झालटे साहेब, आपण त्यांना विचारूया. सर, मला सांगा कशा पद्धतीने एकंदरीत कारवाई सुरू आहे?
कोविड नाईन्टीनचा वाढता प्रादुर्भाव बघता जास्तीत जास्त नागरिकांची तपासणी करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे आणि त्या अनुषंगाने यवतमाळ शहरामध्ये जी संचारबंदी आणि दुकानांचा जो टाईम आपण अकरा वाजेपर्यंत केलेला आहे, त्यानंतर जे विनाकारण आणि अनावश्यक जे लोक रस्त्यावर फिरत आहेत अशा लोकांचे टेस्टिंग करता आपण एक मोबाईल व्हॅन त्या ठिकाणी तालुका आरोग्य अधिकाऱ्याच्या वतीने अरेंज केलेली आहे आणि जे लोक विनाकारण रस्त्यावर फिरत आहे अशा लोकांचे आपण त्या ठिकाणी टेस्टिंग करत आहोत. टेस्टिंग केल्यानंतर यापैकी जे काही पॉझिटिव्ह येतील अशा लोकांना आपण कोविड केअर सेंटरला त्या ठिकाणी ॲडमिट करत आहोत, जेणेकरून कोविडचा वाढता जो प्रादुर्भाव आहे त्या प्रादुर्भावाला कुठेतरी आळा बसेल त्या ठिकाणी.
एकंदरीत आपण या ठिकाणी बघितलेलं आहे की कोरोनाचा जो फैलाव आहे मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्यामुळेच ह्या संपूर्ण जी प्रक्रिया आहे अतिशय कडक पद्धतीने या ठिकाणी अंमलबजावणी या ठिकाणी होताना दिसते. अशा प्रकारची माहिती तहसीलदार झालटे यांनी दिलेली आहे. Bhaskar Mehre, news eighteen Lokmat, Yavatmal.
राज्यामध्ये.